नमस्कार, माझे नाव सिद्ध्यामल मंडले. मी तुम्हाला राजे उमाजी नाईकांबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. राजे उमाजी नाईकांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एकोणीस साली पुणे जिल्ह्यातील जिल्हे पुणे जिल्ह्यातील किल्ला पुरंदर येथे झाला. राजे उमाजी नाईक हे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक मानले जातात. भारतात इतिहासात अनेक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. काहींची नोंद झाली तर काहींची दखलच घेण्यात आली नाही. सन अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदरही अनेक उठाव झाले. अशाच पहिल्या उठावाद्वारे इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे व सर्वप्रथम क्रांतीचे स्वप्न पाहणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचे वीर आद्य क्रांतिकारक नरवीर ठरले गेले, ते म्हणजे आपले राजे उमाजी नाईक. राजे उमाजी नाईक हे रामोशी बेरड समाजात लक्ष्मीबाई व दादोजी नाईक खोमने यांच्या पोटी सात सप्टेंबर सतराशे एकोणीस साली पुणे जिल्ह्यातील किल्ला पुरंदर येथे जन्मले. राजे उमाजी नाईकांचे वडील दादोजी नाईक खोमने हे किल्ले पुरंदर येथे वतनदार होते. राजे उमाजी नाईकांचा मृत्यू तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस साली झाला. राजे उमाजी नाईकांच्या वडिलांचं नाव दादोजी नाईक खोमने असे होते व आईचं नाव लक्ष्मीबाई असे होते. राज राजे उमाजी नाईकांच्या प्रभावाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज व लहुजी वस्ताद साळवे असे होते. आपले राजे उमाजी नाईक व लहुजी वस्ताद साळवे यांच्यात गुरु शिष्याचे नाते होते. आपले राजे उमाजी नाईक हे अपेक्षितच राहून गेले अपेक्षितच राहून गेले. आपले राजे उमाजी नाईक हे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिश ब्रिटि आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हसत हसत फासावर चढले. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजे उमाजी नाईक महाराज की जय.